हॅलो फ्रेंड्स, कंपनीने जून ग्लो सेल नावाचं एक फ्लायर लॉन्च केलेला आहे. या फ्लायरचा कालावधी असणार आहे 6 जून ते 9 जून, म्हणजे 6, 7, 8, 9 एकूण 4 दिवस हे फ्लायर चालणार आहे. परंतु ह्या फ्लायरमधला जर तुम्हाला काही प्रोडक्ट हवे असतील, त्या ऑफरचा फायदा घ्यायचा असेल तर त्यासाठी तुम्हाला आधी 1 जून ते 5 जून या 5 दिवसांच्या कालावधीमध्ये 2200 रुपयाची ऑर्डर पूर्ण करायची आहे. जर तुम्ही 2200 रुपयाची ऑर्डर पूर्ण केली तरच तुम्ही ह्या फ्लायरच्या प्रोडक्टचा फायदा घेऊ शकता. आता या फ्लायरमध्ये नक्की काय ऑफरला आहे किंवा कुठले कुठले प्रोडक्ट ऑफरला आहे, किती पर्सेंट डिस्काउंटने ऑफरला आहे, याची मी एक शॉर्ट माझ्या यूट्यूब चॅनलवरती अपलोड केलेली आहे. त्याची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये देत आहे. सर्वांनी फ्लायर बघा आणि त्यानंतर आपल्या कामाला सुरुवात करा. Thank you.